दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर इथं माझी सकाळी सकाळी पूजा करून झालेली आहे. त्याच्यानंतर मी तुळशी मातेची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे. आज देवांना आहे ना फुलंच नाही वाहिलेले, कारण आज आम्हाला गावाला जायचं आहे, म्हणजे माझ्या मुलीला भेटायला जायचं आहे. तर तिच्यासाठी इथं मी हा डब्बा बनवून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी बटाट्याची भाजी घेतली, टमाट्याची चटणी आणि तिला भेंडी खूप आवडते, तर मग जास्तीची भेंडी आणि अंडेसुद्धा उकडून घेतलेले. तर हा सगळा टिफिन मी माझ्या मुलीसाठी घेऊन चाललेले आहे. तर इथं मग मी माझे सकाळचे सगळे कामं आवरून घेतले. एवढ्या मोठ्या भाज्या बनवल्या, म्हणजे पूर्ण स्वयंपाक बनवून घेतला. त्याच्यानंतर गॅसचा ओटाही क्लीन केला, घरातले झाडझूड फरशा सगळं करून झालेलं आहे. आणि इथं देवांची सुद्धा तयारी झालेली आहे. देवांशला छानपैकी असा ड्रेस घालून दिलेला आहे. आज देवांश घरीच म्हणजे स्कूलमध्ये नाही पाठवला, कारण आम्हाला लवकर जायचं आहे. तर चला इथं माझे पूर्ण काम आवरून झालेले आहे, सगळं व्यवस्थित आवरून कुठं जायचं असलं की आपल्याला एक दिवस जाऊ का दोन दिवस जाऊ, सगळ्या घरातले सगळे कामं व्यवस्थितच करून जावं लागतात. तर इथं मी सगळं आवरून घेतलेलं आहे. भांडे घासले ना तर त्याच्यानंतर मी भांडेसुद्धा लावून दिलेले आहे. नाही तर मग काय करावं लागतं, भांड्यांवरती झाकण ठेवून द्यावं लागतं. तर चला इथं मी जे मंदिराचं डोअर आहे ना ते सुद्धा लावून घेतलेलं आहे. तर इथं मी छान अशी तयार झालेली आहे. आणि त्याच्यानंतर देवांचे पप्पाही घरी आले, तेही तयार तयार झाले. आणि त्याच्यानंतर त्यांनी गाडी काढली बाहेर, म्हणजे जिथं आपण गाडी लावतो ना तिथून त्यांनी बाहेर गाडी काढलेली आहे जाण्यासाठी. तर चला आता आम्ही जातो आणि परत मी तुमच्याशी रस्त्यानं बोलते. तर इथं आम्ही जाण्यासाठी निघालेलो होतो. तर रस्त्यामध्येच आहे ना आम्ही नाश्तासुद्धा केलेला आहे. तर इथं नेहमी आम्ही ह्या रोडनं जातो ना तर इथं नाश्ता करतो. तर इथं इतके छान वडे भेटतात, म्हणजे तुम्हाला दिसत असेल किती खूप साऱ्या गाड्या तिथं उभ्या राहिलेल्या असतात, म्हणजे येणारे जाणारे प्रत्येकजण तिथं थांबून नाश्ता करत असतो. कारण एकदम फ्रेश आणि इतका छान तिथले वडे असतात आणि भजेसुद्धा असतात. तर मला वडा खूप आवडतो तिथला. तर इथं देवांचे पप्पा गेले आणि त्यांनी इथं हे वडे घेऊन आलेले आणि त्यांच्यासाठी त्यांनी भजे आणलेले. तर चला आता आम्ही नाश्ता करून घेतो. नाश्ता करून घेतला आणि त्याच्यानंतर आहे ना परत आम्ही जाण्यासाठी निघालो. तर चला इथं आम्ही आता आहे ना हा मी व्हिडिओ नंतर परत दुसऱ्या दुसऱ्या दिवशी घेतलेला आहे. म्हणजे आम्ही माझ्या मुलीकडे जाऊन आलेलो आहे, ते काही मी तुमच्यासोबत शूट केलं नाही आणि ते तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलं नाही, कारण तिथं अलाउडच नाही. तर त्याच्यामुळं मग मी ते काही शेअर केलं नाही. तर इथं मग मी आम्ही ना संध्याकाळी तिच्या आत्याच्या घरी घरी गेलो आणि इथं कोणीतरी नेता येणार होता, तर त्यांच्या स्वागताची तयारी सुरू होती. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ घेतलेला आहे, कारण मग संध्याकाळी आम्हाला खूप रात्र झाली, म्हणजे संध्याकाळी सात साडेसात वाजलेले होते. तर मग मी काही शूट केलंच नाही. तर इथं मग दुसऱ्या दिवशी ना आम्ही त्यांची खूप इच्छा होती की आपण देवगडला जाऊ. तर मग आम्ही इथं देवगडला जाण्यासाठी निघालेलो. मधात मध्येच आम्हाला इथे ना शाळूचा हुरडा असतो ना, तर तो रस्त्यामध्ये भेटलेला होता, म्हणजे असे हे जागोजागी ठेवलेले होते. तर इथं मग आम्ही गाडी थांबवली आणि इथे हा हुरडा घेतलेला आहे. तर इतका गोड होता आणि इतका चविष्ट होता. तर त्या ताईंनी तर असे तीन दगडं मांडलेले होते, म्हणजे चूल बनवलेली होती आणि त्या चुलीवरती त्या गरम गरम भाजूनसुद्धा देत होत्या, म्हणजे हुरडा पूर्ण तयार करून देत होता. तर इथं मग आम्ही ती प्लेट घेतलेली आहे आणि इथं गाडीमध्ये मुले बसलेले होते.
तर इथं त्या ताई भाजत होत्या आणि हे जवळपास त्यांनी तीनशे रुपये किलो असा दिलेला होता हा हुरडा. तर मग आम्ही घेतला आणि सर्वांनी त्याचा आस्वाद पण घेतला. इतका छान लागला, इतका म्हणजे, आणि त्याच्यासोबत त्यांनी चटणीसुद्धा दिलेली होती ना, तर त्या चटणीमुळं तो अप्रतिम लागला. तर आम्हाला सगळ्यांना आवडला, आम्ही सगळ्यांनी खाल्ला. तर इथं त्या ताईचा हुरडा भाजून झालेला होता, तर त्यांनी मग एका प्लेटमध्ये काढून दिला. तर हे बघा, इथं त्यांनी असा हुरडा भाजून दिला, त्याच्यासोबत शेंगदाण्याची चटणी होती ना, तर ती दिली. तर आम्ही हुरडा खाल खाल्ल्याच्यानंतर परत प्रवासाला लागलो. तर इथं मग रस्त्यानं जाताना परत एक महादेवाचं मंदिर लागलं आम्हाला आणि एवढी मोठी नदी होती. म्हणजे आम्ही जिथं महादेवाच्या मंदिरात जाणार होतो ना, तर तिथं दोन नद्यांचा संगम होता आणि एवढं सुंदर महादेवाचं मंदिर, म्हणजे प्राचीन मंदिर आहे, खूप जुनं मंदिर, असं पाहूनच वाटतं की खूप जुनं मंदिर आहे. तर इतकं रेखीव आणि इतके नक्षीकाम असलेलं हे मंदिर आणि असं पूर्ण असं दगडाचं बनवलेलं होतं. तर इथं मग आम्ही दर्शनासाठी आलो. तर हे बघा, इतके छान असे हे नक्षीकाम केलेलं होतं आणि हे मंदिराचा शिखर होता आणि आजूबाजूनं असं पूर्ण मंदिराला असं हे कोरीव काम केलेलं होतं. तर इतकं सुंदर मंदिर होतं आणि तुळशीचं वृंदावन पण इतकं छान होतं. तर इतकं सुंदर मंदिर वाटलं ते महादेवाचं पिंड तर अप्रतिम, म्हणजे इतकी सुंदर पिंड आहे महादेवाची, मी दाखवते तुम्हाला पुढं. तर इथे ह्या देवांच्या आत्या आहे, तर त्यांचं दर्शन घेणं सुरू होतं नंदीचं. तर इथं मग मुलंही खेळत होते. इतकं प्रसन्न आणि इतकं म्हणजे असं पटांगण होतं पूर्ण मंदिराला, तर इतकं सुंदर मंदिर. तर चला मी तुम्हाला आत घेऊन जाते. समोरच आल्याच्या नंतर आहे ना, इथं हा कासवाची अशी मूर्ती ठेवलेली होती आणि इथं हे बघा, यांचं फोटोशूट सु सुरू होतं दादांचं. मग यांना भाऊ मानते, माझे नंदेचे जे मिस्टर आहे ना, मी त्यांना भाऊ मानते. तर चला मी तुम्हाला मंदिरात घेऊन जाते. तर मंदिरात एवढी शांतता होती आणि एवढी स्वच्छता होती मंदिरामध्ये, तुम्हाला अशी एक काडीसुद्धा पडलेली दिसणार नाही. आणि मंदिरात तर इतकी कोरीव अशी प्रसन्न मन भरून, म्हणजे इतकं मन भरून पाहावंशी वाटणारी ही मूर्ती महादेवाची पिंड. तर इतकं मला प्रसन्न वाटलं ती पिंड पाहून. तर मी तुम्हाला पूर्ण म्हणजे गोल फिरून पिंड दाखवली की कशा पद्धतीनं पिंड आहे. आणि एवढी इथं एवढी मोठी समई लावलेली होती. तर इथं मग आम्ही पूजा करून घेतली, पहिले ताईनं केली, त्याच्यानंतर मग त्यांनी माझं शूट केलं. तर इथं मग मी पूजा करत होती. तर खूप छान आणि खूप रेखीव अशी ही महादेवाची पिंड होती. तर चला इथं पूजा करून झालेली आहे. तर मी तुम्हाला आहे ना पूर्ण आजूबाजूचा म्हणजे जो नजारा आहे ना तो दाखवत होते. तर वरती आलेलो होतो ना, तर म्हणजे मी नाही वरती गेले होते, देवांचे पप्पा वरती गेलेले होते, तर त्यांनी ते शूट केलेलं होतं. तर त्यांनी ते उभ्या मोबाईलमध्ये केल्यामुळं तुम्हाला ते छोटं दिसतंय. तर आजूबाजूचा मी तुम्हाला थोडासा परिसर दाखवला. त्याच्यानंतर आम्ही परत पुढच्या प्रवासाला निघालो. आम्हाला जिथं जायचं होतं ना तिथं फक्त रस्त्यामध्ये आम्हाला महादेवाचं मंदिर लागल्यामुळं आम्ही तिथं थांबलो. तर इथं आम्हाला देवगडला पोहोचलेलो होतो. तर इथं हा आत जाण्याचीच एंट्री होती, म्हणजे इथून आत जावं लागत होतं.
आणि एवढे सुंदर असे झाडं लावलेले होते आणि एंट्री तर अप्रतिम होती, म्हणजे इतकं सुंदर वाटलं ती एंट्री पाहून. तर इतके सुंदर झाडं आणि झाडाचा आकारही इतका छान दिलेला होता. तर हे सगळं पाहून आहे ना मला शेगाव नगरीचीच आठवण झाली, कारण शेगावमध्ये एवढी शांतता, एवढी स्वच्छता आणि इतकं प्रसन्न असं म्हणजे इतकं छान वाटत होतं तिथं जाऊन मनाला. तर इथं खूप सारे असे हे नारळाचे झाडं लावलेले होते. तर इतकं सुंदर असं वाटत होतं आपण कोकणातच आलेलो आहे. तर इतकं छान वाटलं ते पाहून. आणि देवांशले तेवढी मज्जा येत होती, कारण त्याच्यासोबत आहे ना दादा होता, तर मग त्याला छान वाटत होतं. तुम्हाला इथे पार्किंग पाहून वाटत असेल की इथं एवढी गर्दी होती, म्हणजे खूप गर्दी होती, कारण तिथे बार लागलेली होती, म्हणजे लाईन लागलेली होती दर्शनासाठी. तर आपण जिथं आलेलो आहे ना म्हणजे देवगडला, तर तिथं दत्ताचं मंदिर आहे. तर एकदम सुंदर अशी दत्ताची मूर्ती, पण ते काही म्हणजे मला शूट करता नाही आलं, कारण तिथं आहे ना शूटिंगच घ्यायला चालत नव्हतं, म्हणजे फोटो तिथं अलाउड नव्हते काढायला, तर ते काही शूट नाही करता आलं. तसं मी तुम्हाला पुढं दाखवतेच. तर इथं मग आम्ही प्रसाद घेतला पेढ्याचा. तर इथं असे खूप सारे दुकानं लावलेले, जसे शेगावला लावलेले ना तसे सेम त्याच पद्धतीने इथं पण असे एक लाईनला दुकान लागलेले. आणि इथं एवढे मोठमोठाले झाडं होते, असं वाट पाहून वाटत होतं की खूप जुने झाडं आहे, इतके मोठमोठाले झाडं. आणि जी ही तुम्हाला बाजूची मधली जी लाईन दिसते ना, तर त्या लाईनमध्ये असे हे झाडं लावलेले होते. तर त्या झाडांना इतका छान आकार दिलेला होता, असं एक पानसुद्धा असं बाहेर आलेलं नव्हतं, इतकं छान आणि प्रसन्न वाटत होतं. तर खूप छान आणि मस्त वाटलं तिथं आज जाऊन आम्हाला. तर हे जे मुख्य द्वार होतं म्हणजे आतमध्ये जाण्याचं, जिथं आपल्याला आता दर्शनासाठी जायचं आहे ना, तर तिथली ही मुख्य एंट्री होती. तर आम्ही आता आत जातो. तर इतकी आपण जेव्हा आत एंट्री करतो ना, तेव्हा तिथे इतकी सुंदर अशी तर इतकी सुंदर अशी गोमाताची मूर्ती होती. तर इतकं छान वाटलं मला ते पाहून, ती गोमाताची मूर्ती. तर हे बघा, प्रत्येक झाडाला असा सुंदर असा आकार दिलेला आहे त्यांनी. आणि इथे हे जे बनवलेले ना, तर हे नारळ फोडण्यासाठी बनवलेले, म्हणजे त्यातच नारळ फोडायचं, ते इकडे तिकडं उडतही नाही आणि त्याचा पाण्याचाही थेंब त्यामध्येच राहतो. तर हे बघा, तुम्हाला म्हटलं मी, तर हे बघा इथे इतकी सुंदर अशी गोमातेची मूर्ती स्थापन केलेली आहे. तर इतकं म्हणजे मला पहिले तर असं वाटलं खरोखरच मूर्ती आहे. तर नंतर मग मी थोडंसं ते शूट केलं, पण इथं ना शूट अलाउड नव्हतं, म्हणजे तिथं आहे ना शिट्टी वाजत होते जे तिथले कर्मचारी होते ना, म्हणजे जिथले ते सेवक होते, तर ते ते ना घडी घडी शिट्टी वाजवत होते जर शूट केलं तर. तर इथं मी तुम्हाला श्रीकृष्ण दाखवला. तर हा आमचा लाडोबा आहे, म्हणजे आमच्या नणंदबाईनं, तर त्यांची मुलगी ना छोटीशी आहे, तर म्हणजे माझी भाची, तर ती असा सोबतच घेऊन चालती हा लाडोबा, म्हणजे त्याचं नाव पण लाडोबाच ठेवलेलं आहे. तर तो आमच्या सोबतच असतो, जिथं गेलं तिथं तो लाडोबा सोबत असतो. तर आम्ही त्याला पण सोबत घेऊन आलेलो होतो लाडोबाला. तर इथं आहे ना हे वृक्ष जे आहे ना, तर मला याचं नाव नाही आठवते, पण याच्या खाली जर आपण पारायण केलं तर त्या पारायणाचं फळ आपल्याला म्हणजे देवापर्यंत जातं असं म्हटलं जातं. तर इथं हे बघा, हे दोन दादा आहे ना इथं पारायण करत होते, कारण ह्या वृक्षाच्या खाली जर पारायण केलं तर हे पारायण डायरेक्ट देवापर्यंत पोचतं असं म्हटलं जातं. तर.
मी म्हणजे ते वि दादांना विचारून, म्हणजे माझ्या नंदेच्या मिस्टरांना विचारून तुम्हाला ते वृक्षाचं म्हणजे त्या झाडाचं नाव सांगणार की कोणतं झाड होतं. त्याच्यानंतर मग आम्ही खाली आलेलो होतो. हा म्हणजे एक नदीकडे जाण्याचा रस्ता होता ना, तर इथं दोन नद्यांचा संगम झालेला आहे, म्हणजे दोन नद्या एकत्र आलेल्या आहे. तर इथं मग आम्ही छान असे म्हणजे स बरेच जण तिथं आंघोळी करत होते, पण म्हटलं आपण आंघोळी नाही, आपण फक्त पायच बुडून घेऊ, कारण इतकं शेवाळलेली जागा होती ना, तर मुलं आरामातच न्यावं लागत होती. तर तर इथं आम्ही थोडीशी मज्जा केली नणंद भावजायांनी. आणि इथं हे बघा, ताईंनी लाडोबालासुद्धा आंघोळ घालून घेतली त्या नदीमध्ये. तर जिथं जातील ना तिथं त्या तो सोबतच घेऊन जातात, म्हणजे गावाला जरी गेल्या तरी तो लाडोबा सोबतच असतो. म्हणजे ला गावाला गेल्या, कुठं देवदर्शनाला गेल्या, म्हणजे त्यांना जर कुठं जायचं असलं घर लावून तर तो लाडोबा आहे ना सोबतच असतो. आणि आपण जशी कशी लेकराची सेवा करतो त्याच पद्धतीनं त्या सेवा करतात, म्हणजे त्याला खाऊ पिऊ घालतात. तर इथं आहे ना मग आम्ही घरूनच येताना म्हणजे आम्हाला असं स्वयंपाक बनवायचा होता एखाद्या शेतामध्ये, तर इथं मग येतानाच आम्ही सगळं सामान घेऊन आलेलो होतो. सगळीकडून पाण्याचा भाग आणि नदीचा भाग असल्यामुळे इथं फिश आहे ना एकदम म्हणजे ताजी आणि फ्रेश अशी फिश भेटते. तर इथं एकदम ताजी ताजी फिश घेतलेली होती मुलांसाठी. मुलांना फिश फ्राय करून खायचे होतं. तर ते म्हणत होते मुलं की आम्हाला फिश खायची फिश खायची, तर म्हटलं चला घ्या, म्हटलं मी बनवून देते. तर इथं ताई भाज्या बनवत होत्या, तर इथं मग मी फिश म्हणजे स्वच्छ धुवून घेतली लिंबू टाकून. तर इथं झटपट अशी मुलांना म्हणजे आम्ही ती फिश बनवण्याचं कोणतंच साहित्य आणलेलं नव्हतं, जे साहित्य उपलब्ध होतं ना त्या साहित्यामध्येच ती बनवायची होती. तर इथं एक कणिक भिजून झालेलं होतं आणि इथं व्हेज म्हणजे भाजी बनवायची होती, मिक्स भाजी. तर इथं मग ती कट करून घेतलेलं होतं. तर ते कट करून आहे ना तर घरूनच आणलेलं होतं. म्हटलं ते तिथं कट करण्यापेक्षा आपण घरूनच कट करून घेऊ. तर इथं ताईनं लगेच भाजीला फोडणीसुद्धा देऊन दिलेली आहे. एकदम साध्या सिंपल पद्धतीनं अशी फोडणी दिली होती ताईनं, पण भाजी अप्रतिम झालेली होती, चव चविष्ट आणि चवदार अशी भाजी लागली. आणि ते त्याच्यानंतर आहे ना लगेच ताईनं हातोहात आहे ना म्हणजे मी पोळ्या लाटून देत होती आणि ताई भाजत होत्या. तर आम्ही ज्या शेतामध्ये थांबलेलो होतो ना तर त्या शेतातल्या ताईनं आम्हाला हुरडासुद्धा आणून दिलेला होता, तर तोसुद्धा आम्ही भाजलेला होता. तर आम्ही घरून येताना आहे ना बाजरीचं जे कणिक असतं ना तर ते घेऊन आलेलो होतो, तर त्याच्या भाकरीसुद्धा टाकल्या. इथं मुलांना फिश फ्राय करून दिली आणि थोडासा रस्सासुद्धा बनवला होता. जे साहित्य उपलब्ध होतं ना त्याच साहित्यामध्ये बनवला. तर मुलांना भाजीसुद्धा खायची होती फिशची, तर मग तीसुद्धा बनवली. तर असं छान वाटलं बाहेर जेवून, समजा वनभोजन केल्यासारखं असं घरून सगळं घेऊन आलेलो होतो, बाहेरच स्वयंपाक केला, बाहेरच जेवण केलं. तर याच्यानंतर आहे ना आम्ही जेवणंसुद्धा केले, पूर्ण स्वयंपाक झालेला होता. तर ताईने ना थोडंसं पिठलंसुद्धा बनवलं होतं. घरून येताना आम्ही बेसन पीठ घेऊन आलेलो होतो ना, तर बेसन पिठाचं मग त्यांनी छान पिठलं बनवलं, जेवणं केले आणि परत आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला होता, म्हणजे घरी जाण्यासाठी आम्ही निघालेलो होतो. तर चला, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा कमेंट करून. चला, I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. Bye bye.